सांगली लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं आज प्रचाराची सांगता आहे आणि हिंदू मुस्लिम ऐक्याचं ठिकाण असलेल्या स्वर्गीय पतंगराव कदम साहेबांनी आणि स्वर्गीय संपतराव देशमुखांच्या वैचारिक राजकारणाचं केंद्रबिंदू असणाऱ्या या कडेगाव नगरीमध्ये आपण सर्वजण उपस्थित आहात. व्यासपीठावरील सर्व मान्यवर आणि तुम्ही सर्वजण या कडेगाव तालुक्यातील सुज्ञ वडीलधारी आणि युवक मित्रांनो, एका बाजूला ज्या देशामध्ये ज्यांची सत्ता आहे ते भारतीय जनता पार्टीचे उमेदवार, त्यांच्या प्रचाराला केंद्रातून येणारे मंत्री, राज्यातून येणारे राज्याचे माननीय मुख्यमंत्री असतील, त्यांचे सर्व माननीय मंत्रिमंडळ असेल, दुसऱ्या बाजूला 15 वर्ष राज्यामध्ये आणि केंद्रामध्ये ज्यांनी सत्ता भोगली त्या पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष, प्रदेशाचे अध्यक्ष, आजी माजी सगळे मंत्रिमंडळातले मुख्यमंत्री असतील आणि दुसऱ्या बाजूला आपली सगळ्यांची वंचितांची, उपेक्षितांची ही लढाई घेऊन वंचित आघाडीच्या माध्यमातून आपण प्रचाराची मोहीम राबवतोय. आज सांगता सभेला कडेगाव तालुक्यातल्या सगळ्या लोकांना मला विनंती करायची आहे, ही निवडणूक या महाराष्ट्रातल्या राजकारणाची अत्यंत महत्त्वाची निवडणूक आहे. ही निवडणूक तुम्ही संजय पाटील विरुद्ध गोपीचंद पडळकर अशी बघू नका, तर ही निवडणूक राज्यातला सर्वसामान्य पिचलेला वर्ग, ज्या वर्गावरती या व्यवस्थेनं अन्याय केला, ज्या व्यवस्थेचा मतदानासाठी नुसता वापर करून घेतला, अशा अन्यायग्रस्त लोकांची निवडणूक प्रस्थापित व्यवस्थेच्या विरोधामधली आहे.
ही निवडणूक या राज्यातली पहिली अशी निवडणूक आहे की प्रस्थापितांच्या विरोधामध्ये जनतेनं उठाव केलेली निवडणूक आहे. जत, कवठेमहांकाळ, आटपाडी, खानापूर, पलूस, कडेगाव, मिरज, तासगाव आणि सांगली, कुपवाड, मिरज महानगरपालिका, तुम्ही सगळीकडे बघितलं तर काय परिस्थिती आहे बघताय. कडेगाव तालुक्यामध्ये बाजूला कराड रोडला MIDC आहे. त्या MIDC मध्ये मोठमोठे उद्योग उभा आहेत, पण त्या उद्योगाला लागलेली घरघर, तिथल्या उद्योजकांना आलेल्या बँकांच्या नोटिसा, तिथल्या गारमेंटवाल्यांची झालेली परिस्थिती जर बदलवायची असेल तर केंद्रातलं या व्यवसायाच्या बद्दलचं धोरण बदलावं लागेल आणि ते धोरण बदलवायसाठी तुम्ही मला संसदेमध्ये पाठवा ही विनंती करण्यासाठी मी तुमच्याकडे आलो आहे. संजय पाटलांना तुम्ही 2014ला निवडून दिलं. या जिल्ह्यामध्ये अनेक प्रश्न आहेत, त्या प्रश्नावरती भाष्य करण्याचं त्यांनी संसदेमध्ये टाळलं, त्यांना संसदेमध्ये या गोष्टीवरती भाष्य करता आलं नाही. मित्रांनो, या सांगली जिल्ह्यामध्ये एक ना अनेक प्रश्न आहेत. टेंभू सारखी योजना, या योजनेचं आवर्तन फिक्स होत नाही. शेतकऱ्याला पाणी कधी येणार माहित नाही. टेंभूच्या मोटारी चालू कधी होणार आणि आपल्या ओढापात्रामध्ये, आपल्या तलावामध्ये, कॅनॉलमध्ये पाणी कधी येणार हे या कडेगाव, खानापूर, आटपाडी तालुक्यातल्या लोकांना माहित नसतं. जर टेंभूचं आवर्तन कधी येणार, मोटारी चालू कधी होणार हे जर तुम्हाला माहित नसेल तर शेतकऱ्यांनी शेतामध्ये ऊस लावावा का, द्राक्षे लावावं का, डाळिंब लावावं का, अन्य कुठलं पीक करावं हे शेतकऱ्यांना निश्चित करता येत नाही. तुम्ही मला खासदार म्हणून संसदेमध्ये पाठवा. या महाराष्ट्र सरकारच्या छाताडावरती बसून मी या सांगली जिल्ह्यातलं टेंभू असेल, म्हैसाळ असेल, ताकारी असेल, हरपळ पुणदी योजनांची आवर्तनं फिक्स करून घेतो. 2 महिने शेतकऱ्याला अगोदर कळाल की तुमच्या शेतामध्ये किती तारखेला पाणी येणार आहे, मग तुम्हाला त्याच्यावरती नियोजन करता येईल. यासाठी मी ही निवडणूक लढवतोय मित्रांनो.
या जिल्ह्यामध्ये अनेक विषय आहेत. पर्यटन केंद्र म्हणून विकसित झालेले काही ठिकाण आहेत आणि काही विकसित होण्याची ठिकाण आहेत. सागरेश्वर सारखं ठिकाण कडेगाव तालुक्यामध्ये येतं. तुमचा या शहरातला हिंदू आणि मुस्लिमांचा मोहरम ऐक्याचा विषय अखंड देशभर गाजतो. खानापूर तालुक्यातलं रेवणसिद्धाचं मंदिर असेल, आटपाडी तालुक्यातलं खरसुंडीचं मंदिर असेल, कवठेमहांकाळ तालुक्यातलं आरेवाडीचा बिरोबा कर्नाटक, महाराष्ट्र आणि आंध्र प्रदेशच्या भाविकांचा आराध्य दैवत असेल, जत तालुक्यामध्ये दानम्मा देवीचं मंदिर असेल, यलम्मा देवीचं मंदिर असेल, दंडोबाचा डोंगर पर्यटनापासून वंचित आहे, तो विकसित होण्याची वाट बघतोय. अशा सगळ्या विषयावरती सरकारचा जास्तीत जास्त निधी आणण्यासाठी, विद्यार्थ्यांच्या जीवनामध्ये आमूलाग्र बदल घडवण्यासाठी या संसदेमध्ये कायदे करावे लागतील. विद्यार्थ्यांना स्कॉलरशिप असेल किंवा मोफत शिक्षण मिळावं यासाठी सरकारच्या धोरणामध्ये शिक्षणाच्या बजेटमध्ये वाढ करण्यासाठी तुम्ही मला संसदेमध्ये पाठवा हे सांगण्यासाठी मी आज कडेगाव तालुक्यातल्या लोकांच्याकडे विनंती करण्यासाठी आलो आहे. कडेगाव, आटपाडी, खानापूर आणि तासगाव तालुक्यातले काही भागामध्ये गलाई व्यवसाय आपले राहतात. गलाई व्यावसायिकांनी आपल्या भागाची उंची वाढवली, आपल्या भागामध्ये विकास करण्यासाठी स्वतःच्या पैशातून अनेक गावागाड्यामध्ये सामाजिक उपक्रम राबवले. त्या गलाई बांधवांच्यासाठी विटा शहरामध्ये एक चांगला गलाई व्यवसायांसाठी आपल्याला हब निर्माण करायचा आहे. गलाई बांधवांसाठी एक गलाई भवन या आपल्या विटा शहरामध्ये असावं. देशातला कुठलाही गलाई बांधव आला तर तिथं त्याला उठ बस करता यावी, तिथं राहता यावं, तिथं एखादा त्यांचा कार्यक्रम करता यावा. आणि विटा शहरातून सोन्याची बाजारपेठ देशातली चालली पाहिजे, कारण देशाच्या प्रत्येक सोन्याच्या बाजारपेठेमध्ये आपल्या सांगली जिल्ह्यातला हा युवा तिथं ठाण मांडून बसलाय आणि तो तिथल्या सोन्याचा व्यापार, तिथले सोन्याचे दर काढायचा सुद्धा काम आपल्यातला जर युवक करत असेल तर त्याचा सेंटर विट्यामध्ये करण्याचा माझा मानस आहे. त्यासाठी तुम्ही माझ्या पाठीमागं ताकदीनं उभं राहावा हे सांगण्यासाठी मी तुमच्याकडे आलो आहे. कडेगाव आणि पलूस तालुक्यातल्या लोकांना मतदान कुणाला करावं असा प्रश्न मनामध्ये पडलाय.
कारण विशाल पाटलांनी मागच्या वर्षी झालेल्या विधान परिषदेच्या निवडणुकीमध्ये ज्येष्ठ नेते मोहनराव कदम दादा यांच्या विरोधामध्ये बंड केलं, त्यांच्या विरोधामध्ये निवडणूक लढवली, त्याला फार काळ झालेला नाही आहे. सांगलीमध्ये काँग्रेसच्या विरोधामध्ये बंड केला, मदन पाटलांच्या विरोधामध्ये 2 वेळा निवडणूक लढवली, त्यांना पाडलं. मग काँग्रेसवाल्यांचा आणि इथल्या पलूस कडेगाव मधल्या युवा नेत्यांच्या मनामध्ये प्रश्न आहे की नेमकी मदत कुणाला करायची? विशाल पाटलाला निवडून आणून काँग्रेसवाल्यांना चालत नाही आणि संजय पाटलांना निवडून आणून भाजपवाल्यांना चालत नाही. अशा अडचणीमध्ये पलूस कडेगावचा तालुका अडकलाय. मी तुम्हाला विनंती करतो, तुम्ही माझ्या पाठीमागे ठामपणे उभं राहावा. मी विधानसभेला तुमच्या तालुक्यामध्ये कुठलाही डिस्टर्ब करणार नाही, कुणालाही अडचण निर्माण करणार नाही. पण आता सांगली जिल्ह्याचं राजकारण एका वेगळ्या वळणावरती हवंय आणि ते तुम्हाला मला बदलवावं लागेल. कडेगाव तालुक्यातून सांगली जिल्ह्यातल्या लोकांना विनंती आहे, आज माननीय गडकरी साहेबांची सभा विट्यामध्ये झाली, माननीय मुख्यमंत्र्यांची सभा सांगलीमध्ये झाली. अख्ख्या देशामध्ये निवडणूक लागली का नुसत्या सांगलीची लागली तुम्ही विचार करा. अख्खा भारतीय जनता पार्टीचं मंत्रिमंडळ सांगली जिल्ह्यात ठाण मांडून बसलाय. आघाडी सरकारच्या प्रचारासाठी अशोकराव चव्हाणांच्या पासून सगळी मंडळी सांगली जिल्ह्यामध्ये आलेली आहे. मग तुमच्या लक्षामध्ये आला असेल की आता निवडणूक कुठल्या मार्गाने चाललेली आहे. संजय पाटलांच्या पायाखालची वाळू घसरलेली आहे. संजय पाटलांनी सगळ्यांची एकाच वेळी दोस्ती करण्याचा काय परिणाम होतो या लोकसभेमध्ये बघितलंय. मस्तवालपणा राजकारणामध्ये जास्त काळ चालत नाही, अति मस्तीपणा राजकारणामध्ये चालत नाही. या 5 वर्षामध्ये त्यांना काय अवस्था झाली तुम्ही बघताय. नितीन गडकरी साहेबांची सभा आणि खुर्च्यावरती अरेंजमेंट केलेलं आहे, तुम्ही सगळं डोळ्याला बघताय. आणि कालची आपली तासगावची सभा, आटपाडीची सभा, जतची, बिळूरची, कुंभारीची आणि शेवटची सांगलीतली सभा या सांगली जिल्ह्यामधल्या प्रस्थापितांचा पराभव करणारी सभा आहे आणि या सगळ्या राज्यातल्या लोकांनी बघितलंय. म्हणून मी एक सामान्य कार्यकर्ता लोकसभेची निवडणूक लढवतोय. असं कधीतरी पहिल्यांदा घडतंय की लोकसभेची निवडणूक तिरंगी होते. राज्यामध्ये, देशामधल्या सगळ्या निवडणुका तुम्ही बघा, तिरंगी निवडणूक कुठं कुठं झाले तुम्ही सगळा अभ्यास करा मित्रांनो. महाराष्ट्राच्या राजकारणाची दिशा बदलणारी ही निवडणूक आहे. मी जबाबदारीनं बोलतोय, महाराष्ट्राच्या राजकारणाची दिशा बदलणारी ही निवडणूक आहे. मग तुम्ही ठरवा, महाराष्ट्राच्या राजकारणाची दिशा बदलायची आहे का पारंपरिक लोकांच्या पाठीमागे जायचं आहे. स्वर्गीय पतंगराव कदम साहेब, स्वर्गीय आर.आर. पाटील, माननीय जयंतराव पाटील हे आघाडी सरकारमध्ये असताना महाराष्ट्राच्या राजकारणाच्या निर्णय प्रक्रियेमध्ये होते.
कडेगाव तालुक्यातल्या एखाद्या गावात बसून राज्याचा निर्णय होत होता. 2014 नंतर या जिल्ह्याची परिस्थिती बघा. संजय पाटील जिल्ह्याचे नेते म्हणून पुढे आले आणि त्यांना कुठल्या महाराष्ट्राच्या निर्णय प्रक्रियेमध्ये स्थान आहे का ते तुम्ही ठरवा. महाराष्ट्राच्या निर्णय प्रक्रियेमध्ये सांगली जिल्ह्याला जर परत स्थान मिळवायचं असेल तर तुम्ही माझ्या पाठीमागे ठामपणे उभं राहावा, हे सांगण्यासाठी मी तुमच्याकडे आलो आहे. तुम्ही म्हणणार वंचित आघाडीत आहे, महाराष्ट्राच्या निर्णय प्रक्रियेमध्ये काय करणार आहे? वंचित आघाडीचे जेवढे खासदार निवडून येतील त्यांना विचारल्याशिवाय देशाची सत्ता स्थापन होऊ शकत नाही, म्हणून मी तुम्हाला ठामपणे सांगतो, देशाची सत्ता स्थापन होत नाही गोपीचंद पडळकरला विचारल्याशिवाय. संजय पाटलाला निवडून येऊन कोण विचारतं सांगा? विचारेल का कोण? भारतीय जनता पार्टीमध्ये असे 550 पडले, कोण विचारतं या व्यवस्थेला? आपल्याला वाटत होतं काका कोणतरी डॉन माणूस आहे, हाय का डॉन? सांगा ना, काय परिस्थिती झाली? ही दादागिरीची भाषा लोकांना आवडत नाही, प्रत्येकांना डाडूळ करायची. पृथ्वीराज देशमुखांचं वालचंद कॉलेज ढापण्यासाठी गड्यानं तिथं तुंबळ हाणामारी केली. 2-3 कोटी रुपये ते कोण मोठा उद्योगपती गुलाबचंद अजितकंद कोण आहे, दलाली केल्याशिवाय काम करणारा हा गडी आहे. दलाली मिळाली तर काही करू शकतो. 2-3 कोटी रुपये मिळाले का लगेच जिथं शिक्षण दिलं जातं त्या वालचंद कॉलेजमध्ये जाऊन जे चित्र तुम्ही बघितलं, जे मीडियामध्ये आलं, ते फार चुकीचं होतं. सांगली जिल्ह्याची बदनामी करणार होतं. गेल्या 5 वर्षामध्ये सांगली जिल्ह्यामध्ये आडवाआडवी आणि जिरवाजिरवी शिवाय पेपरला बातमी येत नाही मित्रांनो. म्हणून आता हे आडवाआडवी आणि जिरवाजिरवीचं राजकारण जर तुम्हाला बदलवायचं असेल आणि गावातल्या माणसांना जर राजकारणामध्ये किंमत आणायची असेल तर तुम्ही वंचित आघाडीच्या सोबत या. तुम्ही बघा सगळं राजकारण बदललंय, लोकांनी निवडणूक हातामध्ये घेतलेली आहे, पुढाऱ्यांच्या हातामध्ये निवडणूक राहिलेली नाही. आणि निश्चितपणे 2 ते 3 लाखाच्या फरकानं माझी उमेदवारी विजयी होणार आहे. तुम्हा सगळ्यांचा आशीर्वाद माझ्या बरोबर आहे. म्हणून मी तुम्हाला हात जोडून विनंती करतो, या निवडणुकीमध्ये, या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये एक संधी तुम्ही मला द्या. त्या संधीचं मी सोनं करेन. कुणाचाही विश्वासघात करणार नाही, कुणाची आडवाडवी करणार नाही. या जिल्ह्यामध्ये एक निकोप वातावरण करण्यासाठी जातीपातीच्या राजकारणाच्या पलीकडे जाऊन आपल्याला काहीतरी करावं लागेल. म्हणून प्रकाश उर्फ बाळासाहेब आंबेडकर आणि खासदार ओवैसी यांनी या वंचित आघाडीची निर्मिती केलेली आहे. आज तुम्ही सोशल मीडियामध्ये बघितलं असेल, काँग्रेसवाल्यांनी प्रत्येक मुस्लिम समाज हा अतिरेकी असं वादग्रस्त स्टेटमेंट केलाय. आणि काल परवा प्रज्ञा ठाकूरांनी हेमंत करकरेंना माझा शाप लागला असं एक चुकीचं वक्तव्य केलंय. अरे हेमंत करकरेंसारखा माणूस या राज्याच्या हितासाठी स्वतःच्या प्राणाची आहुती ज्यांनी दिलेली आहे, अशा हेमंत करकरेंचा बदला घेण्याची आता या स्टेटमेंटची वेळ आलेली आहे. हेमंत करकरेंचं जे शहीद झालेलं आहे ते शहीद या महाराष्ट्रातली लोक विसरलेली नाहीत. एक निष्कलंक नॉन करप्ट अधिकारी हेमंत करकरेंच्या बाबतीमध्ये भारतीय जनता पार्टीचा उमेदवार जर असं वादग्रस्त स्टेटमेंट करत असतील तर निश्चितपणे कुठंतरी या भारतीय जनता पार्टीला आणि काँग्रेसवाल्यांना घरात बसवण्याची वेळ आलेली आहे आणि ती वेळ येत्या 23 तारखेला तुम्ही डावलू नका. सगळ्या जिल्ह्यातली लोक एक बाजूला चाललेले आहेत, एक मुखी चाललेले आहेत. सर्व समाजाचा, सर्व युवकांचा माझ्या पाठीमागं पाठबळ उभा केलाय. उद्याची रात्र, आजची रात्र आणि उद्याचा दिवस सगळ्यांनी व्यवस्थितपणे लक्ष द्यावं, कारण पैशाशिवाय यांच्याकडे काय नाही. आज मुख्यमंत्री आणि गडकरी साहेबांनी या जिल्ह्यातली परिस्थिती बघितली आहे. मुख्यमंत्री महोदयांचं मी स्टेटमेंट येताना गाडीमध्ये दाखवलं युट्यूबवरती की संजय काकांना ते सांगतायत की काका तुम्ही विचलित होऊ नका. राज्याचे मुख्यमंत्री म्हणतायत काका तुम्ही विचलित होऊ नका, म्हणजे त्यांना गणित कळलं की काका किती हेरवाडून गेलाय माणूस. विट्यामध्ये म्हणे गोपीचंद पडळकर तमाशातल्या नाच्याची भूमिका करतोय. गोपीचंद पडळकर नाचा नसतोय, तुम्हाला 23 तारखेला नाचायला लावतो या जिल्ह्यामध्ये. काय परिस्थिती होते बघा ना. काल तासगावमध्ये लोक सगळी बाहेर पडली, 15-20 हजार लोक. पहिल्यांदाची इतिहासामध्ये तासगावमध्ये सभा झाली. कुठे गेले तुमची दादागिरी, कुठे गेले तुमचे भाईगिरी, कुठे गेले तुमचे मटकेवाले वाळूवाले? काय झालं? हे सगळं आता लोकांनी हातामध्ये निवडणूक घेतलेली आहे. पिंजरा पिक्चर मधल्या मास्तर सारखी आता भूमिका तुम्हाला मी करायला होतो या राजकारणामध्ये. मला काल एक गाडीतला त्यांच्या माणसाचा फोन आला, संजय पाटील मिनिटाला काय बोलतोय आम्हालाच कळना म्हणले, काय बोलतोय काय नाही. मला तर आई म्हणून शिव्या देतोय गाडीमध्ये, ते सांगता येत नाही. माईक वरती जास्त त्यांना बोलता येत नाही की कारण त्यांना वाटतं की काय तर उलट सुलट स्टेटमेंट होईल. गाडीमध्ये दुसरा गोपीचंद पडळकर शिवाय जपच नाही, आई भरीवनच शिव्या. तुम्हाला माहित आहे संजय पाटील आई भरीवून शिव्या कसा देतो. तिथं काल माणूस एक जबाबदार भारतीय जनता पार्टीचा माणूस, त्यांनी माझ्या जवळच्या मित्राला बसवून घेतलं, 1.5 तास सोडला. अरे म्हणजे गोपीचंद सारखं काम करणारा कार्यकर्त्याची सांगली जिल्ह्याला गरज आहे. मी नाव सांगत नाही त्या माणसाचं, यरबाडून गेलंय म्हणला 1.5 तास दुसरा विषयच नाही. मिनिटाला बदलतंय काय, मी निवडून येणार, मी असा आहे, मी तसा आहे, मी अमकाय. 5 लाखानं लीड धरलं होतं. किती? 5 लाखाचं लीड. त्या संजय काकांना मी किमान 2 लाखांना हरवल्याशिवाय राहत नाही. बरं, दिल्लीमध्ये जाऊन एवढी करणार काय? हिंदी येत नाही, इंग्लिश कळत नाही.
हिंदी येत नाही, इंग्लिश कळत नाही, SMS पाठवायला येत नाही, SMS वाचायला येत नाही. मग आता सभागृहात काय करायचं सांगा? दिल्लीमध्ये सगळे जॅकेट घालून असतात, शिपाई सुद्धा जॅकेट घालतो दिल्लीमधला. तुम्ही जर संसदेमध्ये कधी गेला असाल आणि तिथल्या मंत्रालयामध्ये गेला असाल तर शिपाई सुद्धा बघितलं तर आपल्यावर साहेब आलाय का काय, आपण पहिल्यांदा गेलेलो असलो तर असं वाटतं. शिपाई सुद्धा जॅकेट घालून फिरतो. संजय पाटलांना दिल्लीत का करमत नाही? कारण तिथं ही त्यांची अडचण आहे. तुम्हाला माहित आहे, आपण शाळेमध्ये गेलो आणि एखादं इंग्लिशच्या सरांनी आपल्याला स्पेलिंग पाठ करून यायला सांगितलं आणि एकाच दिवशी आपण कामात जर स्पेलिंग पाठ केली नाही तर आपल्या शाळेत जाऊ वाटतं का? वाटतं का? शाळा कधी एकदा पेटवून द्यावी, तिकडं जाऊ वाटत नाही. शाळा कधी सुटल, शाळेला आठवडाभर सुट्टी लागलं तर बरं होईल असं आपण देव पाण्यात घालतो. शेवटच्या बाकड्यावरती बसलेल्या विद्यार्थ्याची काय परिस्थिती असते सांगा शाळेमध्ये. ते आई वडील घरात थांबू देत नाही म्हणून ते तिथं जातं. तसं हे शेवटच्या बाकड्यावरचा विद्यार्थी आहे, आहे का नाही सांगा? तुम्ही कधी भाषण ऐकलं का संजय काकाचं? टीव्हीला आलं, खळबळ उडली, आज तकला संजय काकाचं भाषण कधी वाचलं? बॉसगिरी कुणा करतोय? आपल्यावरच, इथं जिल्ह्यातल्याच लोकांवर. इकडं पृथ्वीराजबाबावर भांडण, तिकडं सुमंताच्या गाडीवर दगडं टाकतंय, तिकडं विलासराव जगतापाच्या विरोधात विक्रम सावंतला घेऊन नितीन गडकरींना भेटवतोय, तिकडं अजितराव घोरपडेंचं तिकडं उलटं पालटं करतंय, सुधीर दादाला दम देतोय, सुरेश खाड्याचं मंत्रीपद घालवतोय, शिवाजीराव नायकांचं घालवतोय मंत्रीपद, सगळ्याला डारडून. आपल्या जिल्ह्यातल्या लोकांना वाटलं होतं की गडी डॅशिंग आहे, दिल्लीला पाठवूया, पण डॅशिंगगिरी कुणावर? आपल्यावरच, इथल्याच लोकांवर. रोज पेपरला स्टेटमेंट असली, गोपीचंदवर डॅशिंगगिरी करायला गेल्यावर काय झालं तुम्ही बघितलं. हा, चालत नाही हो असलं जास्त काळ. दिल्लीपेक्षा मुंबईतच गाडी जास्त करमते. मुंबई त्याच्या चक्रात तिथंच मंत्रालय, बदलीची पत्र 10 लाख, 20 लाख, 50 लाख, 1 कोटी रुपये बदलीला घ्यायचे, अधिकाऱ्यांच्या बदल्या करायचे, हे यांचे धंदे. मी बघितलं ना, मी भाजपमध्ये काम करतो तो बघितलं ना ह्यांचे उद्योग. अरे तुम्ही दिल्लीत काम करा ना, तिथं संसदेमध्ये थांबा, तिथल्या अधिवेशनामध्ये लक्ष केंद्रित करा, इथल्या जिल्ह्याची, देशाची, राज्याची भूमिका मांडा ना. काश्मीर प्रश्नावरती बोला, बिहारच्या विषयावरती बोला, तामिळनाडूच्या विषयावरती बोला, केरळात काय चाललंय संसदेमध्ये बोला, राजस्थान गुजरातमध्ये काय विषय चालले बोला ना. ताकारी म्हैसाळ टेंभून आरफळ झालं का खासदारच झाला, विषय क्लॉज. खासदाराचं एवढंच काम असतं का सांगा ना? अरे संसद ही देशाचं सर्वोच्च सभागृह आहे, तिथं सगळ्या प्रश्नावरती आपण भाष्य केलं पाहिजे. हा, हे भाष्य करत नाहीत तरी सुद्धा आता तासगाव कवठे महांकाळमध्ये निवडून येत नाही तर मग करायचं काय? लोकसभेला जर उभा राहायचं त्यांना माहित होतं, भाजपकडे ते तिकीट नको म्हणत होते. गोपीचंद पडळकर बरोबर असेल तर मी भाजपमध्ये लढतो, हा संजय पाटलांचा मुख्यमंत्री महोदयांचा प्रस्ताव होता. मुख्यमंत्री म्हणले मी संजय पाटलांना गोपीचंद मी मिटवतो. मला प्रस्ताव दिला आमदारकीचा आणि मंत्रिपदाचा. शिवाजीराव देशमुख साहेब आपले वारले आणि त्यांची आमदारकी रिक्त होती, ती आमदारकी आता भरता येत होती यांना. गोपीचंदला आमदार करू, संजय काका खासदार होईल. त्यांनी सांगितलं तुम्ही चिंता करू नका, पण मला आमदारकी आणि मंत्रिपद नको होतं. मी मागच्या दारानं जाणारा गडी नाही आहे. मी 100% तुम्ही निवडून दिला पुढच्या दारानं. आणि ज्या दिवशी मी 1 लाख लोक तुम्ही आला आणि उमेदवारी अर्ज दाखल झाला, डायरेक्ट ह्यो दवाखान्यातच गेला. ज्या डॉक्टरकडे गेला त्याचा मला फोन आला, अहो या गड्यात चलबिचल चालू झाली आहे. ते त्यांचे पण मित्र आहेत आणि माझे बी मित्र आहेत, कॉमन, कारण मी भाजपमध्ये होतो ना, बऱ्यापैकी कॉमन आहे. तिथं काय चाललं का मला लगेच कळतं. साखर वाढली कळतं, बीपी वाढला कळतं, टेन्शन आलं कळतं, लगेच कळतं. मग कुठे गेली बाहेर गेली तुमची? तुम्ही कोणतरी फार मोठी व्यक्ती होताय सांगली जिल्ह्यामध्ये, का गडबड उठलेली आहे? कारण या जिल्ह्यातल्या जनतेला गोपीचंद पडळकर हुशार करतोय, मी दुसरं काहीच काम करत नाही. तुम्हाला हुशार करतोय, तुम्हाला राजकारण समजावून सांगतोय, आणि तुम्हाला राजकारण समजावून सांगतोय म्हणल्यावर तर इथलं गडी मला म्हणते हे नालायक आहे, काय बी बोलतोय, काय बी करतोय, कसं बी बोलतोय. आता कसं बी काय मी शिव्या देतोय का सांगा? काय बोलतोय सांगा ना. लोकसभेमध्ये तुम्ही गेला तर आमचा प्रश्न मांडा म्हणतोय, तुम्ही मांडत नाही. जेवढे प्रश्न त्यांनी लोकसभेमध्ये मांडले ते भाजप पक्षानं दिलेले आहेत. भाजपचं कार्यालय ना, केंद्रीय कार्यालय, तिथं सगळे प्रश्न तयार केलेले असतात आणि त्यांच्या खासदाराला वाटून देतात. त्यांनी तिथं नुसतं जाऊन टाकायचं पेटीत. अनस्टार क्वेश्चन म्हणायचं त्याला, की ज्या प्रश्नावरती सभागृहात चर्चा केली जात नाही. संजय पाटलांनी प्रश्न विचारला, सभागृहात 1 तास चर्चा झाली. असं कधी तुम्ही टीव्हीवरती ऐकलं का? बघितलं का टीव्हीवरती? खळबळ उठल्या राज्यासाठी गडी तिथं एकदम खासदारकी पणाला लावल्या, गोंधळ उठला, सभागृह बंद पडलं, तहकूब केलं सभापतींनी सभागृह. असं काय ऐकलं? काय मांडलंच नाही ना. मला तिथं पाठवा, मला तिथं पाठवा. संसदेचं सभागृह दिवसातलं 4 वेळा तुमच्यासाठी तहकूब करायला होतो तुमच्या प्रश्नावरती. 8 दिवसामध्ये सांगली जिल्हा देशभर खळबळ करल वाटतंय का नाही तुम्हाला? का मी इथंच कालवा करतोय असं वाटतंय? तुम्ही मला एक संधी द्या दिल्लीला जायची, या सांगली जिल्ह्याची उंची मी देशभर वाढवतो. कुठलाही भ्रष्टाचार करत नाही. कुठला लोक भ्रष्टाचार करत असतील तर त्यांच्या विरोधामध्ये ठामपणे भूमिका घेतो. आज या जिल्ह्यामध्ये महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये जी प्रचारासाठी कराडात येत आहेत, ऐकलं ऐकलं का?
विशाल दादाला कोणी बोलवून, मी अजून कुठल्या गावचा सरपंच नाही, मला कुठं गडचिरोलीपर्यंत बोलवतेत, नांदेडला बोलवतेत, हिंगोलीला बोलवतेत, परभणीला बोलवतेत, धुळ्याला बोलवतेत, नंदुरबारला बोलवतेत. तुम्ही सगळं बघितलं. मग आता एवढ्या लांब काय हेलिकॉप्टरनं जाऊ का एसटीनं जाऊ सांगा? परवा काका म्हणलं ही हेलिकॉप्टर कसं काय फिरतोय, मी काय चोऱ्या करतोय का? लोक पैसे देतात फिरतो. आता विमानतळ नाही सांगलीमध्ये, मला खासदार करा, मी विमानतळ करणार आहे सांगलीमध्ये. आणि जेव्हा सांगलीमध्ये विमानतळ होईल ना तेव्हा मी हेलिकॉप्टरनं कमी फिरेन, मी स्पेशल विमानानं फिरेन, बरोबर ना? कारण देशभर जावं लागेल ना मला. तेव्हा संजय पाटलांना काय ठोटो ठोटो बोंबलायचं ते बोंबलू द्या, त्याची मी दखल घेत नाही, त्याचं मी टेन्शन घेत नाही. कारण 23 तारखेपर्यंत ते खासदार आहेत, परत ते खासदार तुम्हाला दिसणार नाहीत. एक था संजय काका, एवढंच तुम्हाला कळाल, एक था संजय काका. सांगलीच्या राजकारणामध्ये त्यांना चेहरा नसेल, कारण माझं त्यांचं वैयक्तिक काहीच नाही, त्यांचं माझं वैयक्तिक काही भांडण नाही. आपल्या जिल्ह्याच्या विकासाच्या दृष्टिकोनातून जास्तीत जास्त काहीतरी करावं संजय काकानं, ही आमची धारणा होती, त्यांनी ते केलं नाही म्हणून आमचं भांडण आहे. उद्या 23 तारखेला 5 वाजता मतदान संपल्यानंतर संजय काका आणि गोपीचंद पडळकरची एकमेकावरती टीका असणार नाही, असं राजकारण आपल्याला सांगली जिल्ह्यामध्ये करायचं आहे. एवढंच या निमित्तानं बोलतो. तुम्हा सगळ्यांना कळकळीची विनंती करतो, आपल्याला कराडवरनं जी पंढरपूरला रेल्वे जायची आहे, पाहिजे का नको आपल्याला? कराड पंढरपूर रेल्वे, मला खासदार करा. ही कराड पंढरपूरचं रेल्वेचं पहिल्यांदा टेंडर मी रेल्वे मंत्र्यांना काढायला होतो. मग आम्ही सरकारमध्ये असू किंवा आम्ही विरोधामध्ये असू, हे काय म्हणतंय, रस्ता करतो. हा रस्ता पहिल्या टप्प्यामध्ये केला होता का सांगा तुम्ही? राष्ट्रीय मार्ग कराड ते विजापूर राष्ट्रीय मार्ग वळवून तिकडून चालला होता गडी. जाऊ द्या म्हणला, हो काका तुमचं गाव आहे तिकडून न्या ना, पण आमचा हा राज्यमार्ग राष्ट्रीय मार्ग व्हायला पाहिजे. ज्या दिवशी पेपरला बातमी आली की गुहागर ते विजापूरचा राष्ट्रीय मार्ग झाला नाही आणि राष्ट्रीय मार्ग तिकडून वळवून नेला, मी त्याच दिवशी विमानानं दिल्लीला गेलो, माननीय नितीन गडकरींना भेटलो आणि त्यांना सांगितलं तुम्ही आमच्यावरती अन्याय करू नका, आम्ही दुष्काळी तालुक्यातले लोक आहे, कडेगाव, खानापूर, आटपाडी तालुक्यानं भरघोस मतदान त्यांना दिलंय, तरी सुद्धा तुम्ही आमचा रस्ता बदलताय. नितीन गडकरी साहेबांनी लगेच सगळे सचिव बोलवले आणि ती गोपीचंद काय म्हणतोय बघा, पत्रावरती सही दिली आणि त्यांना सूचना दिली हा राष्ट्रीय मार्ग करा. तुम्हाला मी बातम्या दाखवतो जुन्या, आणि ह्यो परत गडी गेला की इकडे सगळी खवाळे ना, तुम्हाला मतं दिले, तुम्ही असं का करताय? म्हणजे मी यामध्ये घालतो. म्हणजे तुमची भावना दुजाभावाची आहे. जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या वेगवेगळ्या लोकांना दुजाभाव देण्याची भावना आहे आणि ते सगळं आपल्याला जर थांबवायचं असेल तर निश्चितपणे तुम्ही कडेगाव तालुक्यातल्या भाजपच्या आणि काँग्रेसच्या सगळ्या लोकांनी वंचित आघाडीच्या बरोबर ठामपणे उभं राहावा हे सांगण्यासाठी मी आलो आहे. निश्चित परिवर्तन होणार आहे. तुमचं मत वाया घालवू नका.
तुम्ही सगळ्याचे सर्वे घ्या, सगळे रिपोर्ट बघा, सगळ्यांची डोकी फिरून गेलेली आहेत. काय भानगड झालेली आहे? तिकडं मोठे नेते आले तर माणसं नाहीत आणि गोपीचंदच्या तिथं बसायला खुर्ची नाही तर गर्दी होते. हे सगळं गणित जिल्ह्याचं बदललं आहे आणि जिल्ह्यातली सगळी लोक आपल्या बाजूने आलेले आहेत. तुम्ही सुद्धा ताकदीनं माझ्या बाजूने उभं राहावा आणि या एका सामान्य शिक्षकाच्या मुलाला संसदेमध्ये तुम्ही पाठवा. उद्याचा दिवस, आजची रात्र, उद्याची रात्र आणि परवाचा दिवस तुम्ही माझ्यासाठी द्या. मी माझं राहिलेलं आयुष्य या सांगली जिल्ह्यातल्या लोकांसाठी देतो. एवढंच या निमित्तानं बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.